रात्रीचे वाजलेत सव्वा नऊ. दिवसभर मी आज अशीच बसलेली आहे. सगळेजण आज छान छान तयार झाले असतील, आपल्या आपल्या नवऱ्यांना ओवाळत असतील मस्तपैकी. आज त्यांना सगळ्यांना गिफ्ट मिळालं असेल. मला काहीच नाही. गिफ्ट तर सोडाच, माझा नवरोबाच ऑफिसला जाऊन बसलेला आहे, अजूनपर्यंत आलेले नाहीयेत घरी आणि मी वाट बघत बसली. आज मी त्यांना सांगितले थोडं लवकर या, आज पाडवा आहे. सकाळी पण मला ओवाळायला भेटलं नाही. सकाळी सहा साडेसहालाच ते घर सोडतात, त्याच्यामुळे दिव सकाळी माझी काय आंघोळ वगैरे झालेली नव्हती, मी उठली नव्हती लवकर सकाळी. आणि मला वाटलं दुपारी म्हणजे मॉर्निंग शिफ्ट करून ते घरी येतील, पण त्यांना लागली डबल ड्युटी. सो अजून तरी काही ते आले नाहीत आणि मी वाट बघत बसली असा विचित्र अवतार करून. आणि आज कालही मला फटाके फोडायला भेटले नाहीत. काल थोडा पाऊस झाला, त्याच्यामुळे मी खाली उतरली नाही. आजही नाही, हे आले नाहीये, त्याच्यामुळे आजही फटाके फोडले नाहीत. अक्षरशः आज मी असा बसून दिवस काढलेला आहे. आजचा माझा हा दिवस असा दिवाळी पाडव्याचा एवढा सुंदर नटून थटून बसलेली आहे. आता बघू, मला बोललेत मी येतो दहाच्या आत. दहाच्या आत आले तर जरा मी फ्रेश होईन आणि त्यांना ओवाळून घेईल. आजचा आमचा दिवाळी पाडवा अगदी रात्री साजरा होईल कदाचित, काय माहिती दहाला येतात की बाराला येतात. मला तर बोलले दहा पर्यंत येतात. बघूया किती वाजता येतात आहेत. सो मंडळी, या माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, स्किप करू नका. बघूयात माझा आजचा पाडव्याचा ब्लॉग कसा होतोय ते. आणि काय मला गिफ्ट मिळेल की नाही ह्याची काही गॅरंटी नाहीये. बघू, काय दिलं तर दिलं, नाही दिलं तर हचक्याव हचक्याव हे तर नक्कीच भेटेल. सो कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. बघू आता त्यांनी जर फोन केला तर मी तयार होईल, जर नाही फोन केला तर मी अशीच बसून राहील. मला फोन का नाही केला?
कशाला फोन केला?
तुम्ही काय बोलले मला? मी तुला फोन करतो मग तू पटकन साडी घाल. हे बघ, मला काहीतरी दिवाळीचं गिफ्ट आणलंय वाटतं. हे बघा, झाले मी पाच मिनिटात रेडी. त्यांनी काय मला फोन केलेला नव्हता. आणि आता वाजलेच साडे दहा. साडे दहा वाजता आता आजचा पाडव्याची तयारी सुरू आहे. तर मी अशी पाच मिनिटात रेडी झालेली आहे फटाफट एकदम. जास्त मेकअप बिकअप नाही, एकदम सिम्पल लुक, जरासं हे आपलं घातलंय. आणि साहेब पण आमचे नटून थटून तयार होऊन बसले, थकलेले आहेत, डबल ड्युटी केली त्याच्यामुळे. तर करतात आता पाडव्यासाठी मला काय गिफ्ट आणलेलं तर दिसलं, पण छोटीशी थैली होती. आता बघू आणखीन काय आणलंय का.
तुला मी रिओचं गिफ्ट आणलंय ते बघ.
रिओचं गिफ्ट आणलंय.
ते तुला मी देणार.
काहीच आणलं नसेल तर हे पण चालेल.
ते पण देईन तुला पैसे. पैसे तर तू माझे असे पण घेतेसच.
सो चला आता आम्ही ओवाळून घेत आहे त्यांना. चला.
फुल झाला.
फोटोग्राफी.
हे गिफ्ट तुला.
ओहो, अय्यो,
Oh my God, इतके सारे पैसे.
लगे लगेच नजर.
पाडवा गिफ्ट.
आता उद्यापासून मम्मीकडे काय काय मागू मी?
आशीर्वाद.
उद्याच तू मम्मीकडे मागू शकते.
का?
तुला दिला.
माझं गिफ्ट तूच ठेव.
बोला काहीतरी
सौभाग्यवती भव. मला चांगलं चांगलं जेवण देव.
चांगलं, काहीतरी बोला ना.
तुझे व्हिडिओ व्हायरल जाऊ दे.
काय बोल?
बोला.
अरे बोलायला काय?
तुझे व्हिडिओ व्हायरल जाऊ दे, बोला.
सगळं ते येऊ दे माझ्या ब्लॉग मध्ये. हे असे आमचे ब्लॉग चालतात, एकमेकांना बोलायचं.
हा, मग व्लॉग असेच असतात.
तुझे व्हिडिओ व्हायरल होऊ दे तथास्तु.
हा हा मला चांगला आशीर्वाद देतात परत परत.
तुझे व्हिडिओ व्हायरल होऊ दे तथास्तु.
तू पण व्हायरल होऊ दे.
हे हे वाला पण गिफ्ट द्या मम्मीला आणलंय ते.
ते
अरे वा, अजून एक गिफ्ट. हो हो, काय ह्याच्यात?
सांगणार नाही जा.
ते ज्यूस मेकर पण ठेवा हातात.
आणि अजून
बस.
आता हे आणलंय, हे द्या माझं गिफ्ट. हे मला आज पाडव्याचं गिफ्ट मिळालं. हे बघा, four G all in one, four G.
बोल बोल, चालू कर.
हे बघा, हे माझं पाडव्याचं गिफ्ट. हे मला सरप्राईज दिले त्यांनी. खूप दिवसापासून मी त्यांना मागत होते, फूड प्रोसेसर मागत होते, तर त्यांनी मला हे दिलेलं आहे. Four G all in one shortcut food प्रोसेसरच्या ऐवजी हे खूप चांगलं आहे असं सांगितलं. सो आता मी हे नंतर ओपन करून बघते, ते तुम्हाला पण मी दाखवेल नंतर काय आहे, कसलं प्रोडक्ट आहे, कशासाठी मी मागवलंय, हे सगळं मी तुम्हाला मी नंतर सांगते. कारण आता खूप उशीर झालेला आहे, रात्रीचे आता वाजले साडे दहा, मी मगाशी सांगितलं. आणि आता आमचा पाडवा झालेला आहे, ओवाळून झालेला आहे आणि मला खूप छान छान गिफ्ट दिलेत त्यांनी. हे दिलेलं आहे, यात काय आहे ते अजून माहिती नाही, मे बी काहीतरी नेकलेस असेल, नाहीतर मिठाई असेल. आणि मेन महत्वाचं माझं हे,
पैसा.
याच्यात मी खूप सारी शॉपिंग करू शकते. <laughs> Thank you so much. चला तर मंडळी, माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा
Thank you.
आणि शेअर पण करा. सो चला बाय बाय. हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला तरी आणखीन एक मोठा मिनी ब्लॉग करू आम्ही.
मोठा मिनी ब्लॉग कसा झाला तो मग.
सॉरी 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 सॉरी. चलो बाय बाय. चला थांब.
हम्म.
खूप घाई घाईमध्ये व्हिडिओ बनवलाय, छोटाच झालाय हा व्हिडिओ, असं भरपूर मोठा मला करता नाही आला आणि अजून छान छान करायचं होतं मला पाडव्याचं. आज जर ते लवकर घरी आले असते ना सकाळीच, म्हणजे एक शिफ्ट करून घरी आले असते ना, तर खूप छान मी प्लॅनिंग केलं होतं, छान सजवणार होते पाट आणि ते रांगोळी वगैरे काढून. पण आता खूप उशीर आल्यामुळे खूप घाई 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 घाईमध्ये हा व्हिडिओ बनवलाय. तर बघा तो तुम्हाला कसा वाटतोय ते. आणि मलाही जास्त नटता नाही आलं, एकदम साधा सिंपल लुक घेऊन मी उभी राहिली. याच्यावर खरं मला व्हिडिओज बनवायचे होते, रील्स बनवायचे होते, पण आता जेवायचंय, त्यांना भूक पण लागली आणि झोप पण आली. सो माझा व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. आणि असा असा होता आमचा आजचा पाडव्याचा दिवस, कसा तो मी तुमच्यासोबत शेअर केलाय. <laughs> सो चला बाय बाय. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि दिवाळी पाडव्याच्या पण खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे भाऊबीज, तर भाऊबीजेच्या पण तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Bye bye.